पॉवर ग्रीनचा काय फायदा झाला तुम्हाला वापरल्यावर?
त्याच्यापासून हे जारवा वाढला आणि कांदा पण एकदम चांगला झाला, त्याच्यामुळं काही अडचणच नाही. आणि एकरी त्या आम्ही तीन गोण्या आणि एकच गोणी दुसरी वापरली.
रासायनिक खताची फक्त एकच वापरली.
हाव.
आणि याचे अं, जैविक आपल्या याचं पॉवर ग्रीनचे किती डोस दिले तुम्ही?
प्रवीण याचे दोन डोस झाले माझे.
दोन डोस झाले.
पण मग कांद्याला आजपर्यंत रोगट नाही, कांद्याचा पंजा अजून कमी नाही होईल. तुम्ही कांदा कोणचा पाहू शकता, काही अडचण नाही.
कांद्याची साईज पहा आणि क्वालिटी पहा
हम्म, कुठली अडचण नाही आणि रोगट नाही त्याला अजिबात.
आणि रोगाला एकदम कमी बळी पडणार.
हा, आता एवढा पाऊस होईल, लोकांची सडगाण झाली, आमच्या कांद्याला अजिबात सड नाही अजून.
पहा कांदे कसे.
हम्म? तुम्ही कोण असं म्हणजे दुसरे पहा, सडगाण झाली असं दुसरीकडे.
हे देवठाणचे दीपक वरे यांचा कांदा पहा तुम्ही. पॉवर ग्रीन वापरल्यामुळे त्याचा फायदा.
ते पण.